नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत रायगडला. गाईज पब्लिक बघा. सो गाईज आता गाडीतून उतरून आम्ही पायथ्याजवळ जातोय. तर गाईज आता खूप वेळानंतर गडाच्या पायथ्याशी पोचलोय. तर आता गड चढतोय.
तुला झोप येते रे? लय म्हणत होता पाहिजे.
आम्ही गेट जवळ जातो वरती. मित्रांनो शिवकालीन कलाकृती. मित्रांनो दरवाजाच्या जवळपासच आलोय. जय जय शिवाजी महादेव. फायनली आम्ही आलोच महादरवाजाजवळ. तर इथून किल्ल्यावर जाण्याची एंट्री होते. तर समोर हा शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे, तर तिकडेच आपण जाणार आहोत. तर गाईज आता आम्ही महाराजांच्या राजवाड्याजवळ आलोय. ह्या तलावाचे नाव गंगासागर तलाव असे आहे.
अलग आहेत, चार वाडे एकामेकाला जोडलेले आहेत. आणि हा आपला धान्याचा कोठार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात धान्य या कोठारामध्ये साठवला जात होता. आणि हा मे मेन दरवाजा आहे, पालखी दरवाजा. ह्या दरवाजाने छत्रपती शिवाजी महाराज आतमध्ये यायचे, पालखी यायची.
मित्रांनो, हा धान्यांचा कोठार आहे.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. शिवाजी महाराजांची इथे पुतळा आहे. चप्पल.
आपण दादाकडून थोडक्यात माहिती घेऊया.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक होतेवेळी छत्रपती शिवाजी महाराज या दरवाजाकडून येत होते, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्यांना राज्याभिषेक होताना त्या अश्रू वाहत होते, त्याचं कारण असं की त्यांना ना प्रत्येक मा-, मावळा जो शहीद झाला होता ना, त्याचं त्यांना आठवण येत होती, त्यामुळे ते त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आणि छत्रपती शिवा-, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक एकदा झाला, त्यामुळे नंतर त्यांना काहीतरी थोड्या थोड्या अडचणी यायला लागल्या, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक सुद्धा इथेच झाला. याला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला.
मित्रांनो, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मित्रांनो, इंदुलकरांच्या नावावर लावलेला हा दगड आहे. मित्रांनो, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ्या श्वानाची समाधी आहे. तर मित्रांनो, दाखवतो तुम्हाला शिवकालीन तोफा. समोर इथे आहे खलबतखाना आणि इथून अकरा पायऱ्या उतरलो की त्याच्या आतमध्ये दहा बाय दहाची खोली आहे. आणि या तलघराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर ए सी पण फेल आहे आणि आत गेल्याच्या नंतर किती जरी ओरडलो तर एकही शब्दाचा आवाज हा बाहेर गेलेला नाही आहे. तो मित्रांनो जगदीश्वराचं मंदिर आहे. आता आम्ही तिकडे जात आहोत. हे समोर दिसत आहे ते सर्व होलीचं पटांगण आहे. मित्रांनो, रायगडावरील वाहतूक करण्यासाठी यांचा वापर केला जातो. मित्रांनो, हे इकडे बाजारपेठ आहेत. मित्रांनो, आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे जात आहोत. मित्रांनो, आपल्यासमोर जे दिसत आहे ते जगदीश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर बघितल्यानंतर एक प्रश्न सहज मनात येतो, जगदीश्वराचे मंदिर असे मस्जिदीप्रमाणे का आहे? मित्रांनो, येथे महाराजांची दूर दूरदृष्टी आपणास दिसते. गनिमानाने दुरून तोफेचा हल्ला केला तर हे मंदिर मस्जिदीप्रमाणे दिसत असल्यामुळे त्याच्यावर ते हल्ला करणार नाही या मागचा एकच उद्देश होता, आपला मंदिर सुरक्षित राहावे. तर आता आम्ही टकमक टोकाकडे जातोय, तर तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, थंड असं वातावरण आहे आणि आम्ही आहोत स्वर्गात, म्हणजेच रायगडावर. गाईज, टकमक टोकाकडे जाणारा रस्ता. आता मी खाली जातोय. बघू शकता मित्रांनो टकमक टोकाचा व्ह्यू. खाली दरी आहे, इकडे हिरकणी आहे.
इकडे खाली खोल दरी आहे. इकडे शिवरायांचे मावळे बघा. तर मित्रांनो, आता खाली उतरतोय. रायगडाचा भव्य मजबूत भक्कम नव्वद अंशात दगडी चिरेबंदी बुरुजात लपलेला महादरवाजा, दगडी कातल कोरीव पायऱ्या, वर दोन्ही बाजूंना दगडात कोरलेले शरभ आणि त्यांच्या पायाखाली दाबलेला हत्ती. गाईज, आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर गाईज, इथे आपले व्हिडिओ संपन्न करूया.